आपल्याला तयारी करत असताना जी कोणती एक्झाम येईल, जो कोणता फॉर्म निघेल तो भरावा लागणार आहे, कारण कोणती संधी कशी चालू हे काही सांगता येणार नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले एस के स्मार्ट लर्निंग युट्यूब चॅनलवर. या चॅनलच्या अंतर्गत आपण ज्या कोणत्या government exams आहेत त्या एक्झामची जी ॲड आहे तिथे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये जागा किती आहेत, पदे कशी आहेत, सिलेबस कसा असणार आहे, सॅलरी कशी आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या अंतर्गत आपल्या चॅनलच्या अंतर्गत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपण आजची ॲड घेऊन आलो आहोत बघा. त्यामध्ये स्टेनोग्राफर पद आहे, अपर डिव्हिजन क्लर्क पद आहे, तसेच प्रोफेशनल असिस्टंट पद आहे, ज्युनियर प्रोग्रामर पद आहे. असे टोटल जवळपास दहा पदांसाठी ही ॲड असणार आहे. यामध्ये फी कोणती आहे व एक्झामची लास्ट डेट इथं बघा. स्टार्ट डेट होय आहे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस व लास्ट डेट असणार आहे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हा फॉर्म भरायचा आहे, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आता सुरुवातीपासून स्टार्ट करू सर्व पदांकरिता. पहिलं पद आहे library and information officer, level इलेव्हनचं पद आहे. असिस्टंट एडिटर लेवल टेनचं पद आहे. असिस्टंट रजिस्ट्रार लेवल टेनचं पद आहे. Senior of sorry section officer level सेव्हनचं पद आहे. सिनियर रिसर्च असिस्टंट लेवल सिक्सचं पद आहे. असिस्टंट हे पण लेवल सिक्सचं पद आहे. आणि आपण पाहिलं professional assistant level six, junior programmer level सिक्सचं पद आहे. अप्पर डिव्हिजन क्लर्क लिपिक लेवल फोरचं पद आहे व स्टेनोग्राफर हे पण लेवल फोरचं पद आहे. टोटल व्हॅकन्सी आहेत बघा, या सर्व मिळून टोटल एकावन्न व्हॅकन्सी आहेत. तर यामध्ये फी आहे वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी तसेच वेगवेगळ्या पदासाठी वेगवेगळी फी आहे. ग्रुप एच्या ज्या पोस्ट आहेत त्यासाठी पंधराशे फी आहे. ग्रुप एचेच पोस्ट एस सी एस टी असेल, ईडब्ल्यू एस असेल, पीडब्ल्यू डी असेल तर साडेसातशे फी आहे व you R O B साठी किती आहे? पंधराशे आहे. ग्रुप बी पोस्ट जनरल ओबीसी साठी एक हजार फी आहे आणि ग्रुप बी पोस्टमध्येच S C S T women E W S P W D साठी पाचशे रुपये फी आहे. ग्रुप सी पोस्टसाठी जनरल ओबीसी साठी पाचशे फी आहे आणि ग्रुप सी पोस्टसाठीच S C S T women E W S व पीडब्ल्यू डी साठी अडीचशे रुपये आहे. आणि ज्या डेप्युटेशनवर पोस्ट आहेत समजा किंवा मग त्यासाठी कोणतीही कॅटेगरी का असेना त्यासाठी फी काही नाही, ते विदाऊट फी फॉर्म अप्लाय करू शकतात. आता पदे पाहिली आपण, त्या पदांमध्ये क्लर्क पण होतं बघा, स्टेनोग्राफर पण होतं, असिस्टंट पण होतं. टोटल जवळपास दहा पदे होती. आता या दहा पदांमध्ये त्यांनी एक्झामिनेशन क्वालिफिकेशन किंवा मग एज्युकेशन क्वालिफिकेशन काय दिलं आहे ते आपण पाहणार आहोत. आता बघा, post of library and information officer जे लेवल इलेव्हनचं पद होतं, पद क्रमांक एक, यासाठी मास्टर डिग्री पाहिजे इन लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्समध्ये रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीची, प्लस सोबतच पाच वर्ष प्रोफेशनल एक्सपिरियन्स पाहिजे. हे झालं पद क्रमांक एक. यासाठी एज लिमिट काय आहे पद क्रमांक एक साठीच चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावा. आता पद क्रमांक दोन पाहू. Post of assistant editor level टेनचं पद आहे, हे की डेप्युटेशनवर आहे. डेप्युटेशनच्या पदासाठी अप्लाय करण्यासाठी त्या फॉर्मसाठी फी नसणार आहे. ठीक आहे, हे आपण वरच पाहिलं.
यामध्ये सुद्धा मास्टर डिग्री पाहिजे जर्नलिझममध्ये, कम्युनिकेशन किंवा मग सोशल सायन्समध्ये किंवा लिटरेचरमध्ये कोणत्याही रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीची. प्लस पाच वर्षांचा एक्सपिरियन्स पाहिजे editing, production and publication of books and journals in न्यूजपेपरमध्ये. तर यासाठी या पदासाठी एज लिमिट काय आहे? तर मॅक्सिमम छप्पन वर्ष एज लिमिट आहे या पदासाठी. आता post of assistant registrar level टेनचं पद आहे हे पण मास्टर डिग्री पाहिजे कमीत कमी पंचावन्न पर्सेंट मार्क्स सोबत. यासाठी पण एज लिमिट आहे चाळीस वर्ष मॅक्सिमम. आता post of section officer level सेव्हनचं पद आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, बॅचलर डिग्री पाहिजे, म्हणजे तुमचं फक्त ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, मास्टर्सची गरज नाही. प्लस सोबतच तीन वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला असिस्टंटचा लेवल सिक्स या सॅलरीमध्ये युडीसी म्हणजेच अप्पर डिव्हिजन क्लर्क म्हणून. ते मग सेंट्रल गव्हर्नमेंट असो, स्टेट गव्हर्नमेंट असो, युनिव्हर्सिटी असो किंवा पीएससी असो, कुठलाही अनुभव हा चालेल. सोबतच प्रोफिशियन्सी पाहिजे कम्प्युटर ऑपरेशनमध्ये, नोटिंग अँड ड्राफ्टिंगमध्ये. एज लिमिट यासाठी पस्तीस वर्ष मॅक्सिमम. आता पद क्रमांक पाच, post of senior research assistant level सिक्सचं पद आहे. यासाठी पण मास्टर्स पाहिजे social science, mass communication, sociology, anthropology आणि सायकोलॉजीमध्ये. सोबतच तीन वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे मास कम्युनिकेशनमध्ये, सोशल सायन्स किंवा मग allied field in any central state government असो, युनिव्हर्सिटी असो, पीएससी असो. ओके, यासाठी पण एज लिमिट चाळीस वर्ष. आता पद क्रमांक सहा, post of assistant level six, यासाठी ग्रॅज्युएशन पाहिजे, मास्टर्सची गरज नाही, पण सोबतच तीन वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे अप्पर डिव्हिजन क्लर्कमध्ये. ते मग central government, state government, university असो, पीएससी असो किंवा मग स्टेट ऑटोनॉमस बॉडी असो. ओके, किंवा मग सोबतच तुम्हाला कॉर्पोरेट बँकेमध्ये जर तुम्ही जॉब केला असेल, मिनिमम टर्नओव्हरच्या बँकेचं दोनशे करोड किंवा त्यापेक्षा जास्त आहे, तुम्हीही अप्लाय करू शकता. प्रोफिशियन्सी टायपिंगमध्ये पाहिजे, कम्प्युटर ॲप्लिकेशन व नोटिंग अँड ड्राफ्टिंगमध्ये. एज लिमिट यामध्ये सुद्धा पस्तीस वर्ष. आता पोस्ट ऑफ प्रोफेशनल असिस्टंट पद क्रमांक सात, लेवल सिक्सचं पद, मास्टर डिग्री पाहिजे in library and information science from any recognized university किंवा मग institution with two years experience in the relevant field in a university. सोबतच रिसर्च इस्टॅब्लिशमेंट असो किंवा central, state government, P S U, library of other autonomous institution हे याचं क्वालिफिकेशन आहे. किंवा बॅचलर डिग्री पाहिजे लायब्ररीमध्ये, लायब्ररी इन्फॉर्मेशन सायन्समध्ये, हे कोणत्याही रेकग्नाइज्ड इन्स्टिट्यूटमध्ये. ठीक आहे. आता यासाठी पण एज लिमिट आहे पस्तीस वर्ष. आता बघा, post of junior programmer level सिक्सचं पद आहे. यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन काय असणार आहे? बी बी टेक कम्प्युटर सायन्समध्ये आणि इंजिनिअरिंगमध्ये, तसेच इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर, यापैकी कम्प्युटर इंजिनिअरिंग असो किंवा मग इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग असो चालेल. किंवा मग एम सी ए झालेलं पाहिजे किंवा मग एम एस सी झालेलं पाहिजे कम्प्युटर सायन्समध्ये. दोन वर्षाचा प्रोग्रामिंग एक्सपिरियन्स पाहिजे. यामध्ये लँग्वेज आहेत बघा C plus plus, Java etcetera. यासाठी पण एज लिमिट आहे पस्तीस वर्ष.
आता post of upper division clerk level फोरचं पद आहे. यामध्ये फक्त आणि फक्त बॅचलर डिग्री पाहिजे, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे व सोबतच टू इयर एक्सपिरियन्स पाहिजे लोअर डिव्हिजन क्लर्कचा, किंवा मग इक्विव्हॅलंट पोस्टच्या बरोबरच्या पोस्टलाच कोणत्या युनिव्हर्सिटीचा एक्सपिरियन्स पाहिजे. जर समजा लोअर डिव्हिजन क्लर्क नसेल तरी इक्विव्हॅलंट कोणतीही पोस्ट असेल ना, त्याचा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला दोन वर्षासाठीचा. मग ते सेंट्रल गव्हर्नमेंट असो, स्टेट गव्हर्नमेंट असो किंवा मग पीएसयू असो किंवा गव्हर्नमेंट ऑटोनॉमस बॉडी असो. किंवा तुम्हाला जर समजा इक्विव्हॅलंट पे पॅकेज असेल, तुम्हाला जर या अप्पर डिव्हिजन क्लर्क एवढीच जर सॅलरी असेल रेप्युटेड प्रायव्हेट कंपनीमध्ये, तरीही तुम्ही ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. किंवा मग कॉर्पोरेट बँक, ज्या बँकेचा टर्न ओव्हर हा कमीत कमी दोनशे करोड किंवा मग त्यापेक्षा जास्त आहे, त्याचा अनुभव आहे तुम्हाला, तरीही तुम्ही या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये टायपिंग स्पीड पाहिजे तुमची thirty five word per minute इंग्लिशची किंवा मग तीस शब्द प्रति मिनिट हिंदीची आणि कम्प्युटर ऑपरेशन्समध्ये तुमची प्रोफिशियन्सी पाहिजे. यासाठी age limit maximum thirty two years. आता पद क्रमांक दहा आहे post of stenographer level four. तर यासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन काय, तर तुमचं फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. स्टेनोग्राफी इंग्लिश किंवा हिंदीमध्ये मिनिमम ऐंशी शब्द प्रति मिनिट तुम्हाला करता आली पाहिजे. तुमची टायपिंगमध्ये प्रोफिशियन्सी पाहिजे इंग्लिशमध्ये किंवा मग हिंदीमध्ये, कमीत कमी इंग्लिशमध्ये पस्तीस शब्द प्रति मिनिट किंवा मग इंग्लिश हिंदीमध्ये तीस शब्द प्रति मिनिट आणि तुम्हाला कम्प्युटर ॲप्लिकेशन नॉलेज पाहिजे. या पदासाठी तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज असणार नाही. तुमचं स्किल टेस्ट बघा, डिक्टेशन आहे दहा मिनिटमध्ये ऐंशी शब्द प्रति मिनिट आणि ट्रान्स्क्रिप्शन पन्नास मिनिट इंग्लिश, पासष्ट मिनिट हिंदी. यामध्ये सुद्धा बत्तीस वर्षापेक्षा जास्त वय नसावे. या सर्व जागा येतात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मास कम्युनिकेशनच्या अंतर्गत व यांची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot I I M C dot G O V dot in. या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचे व फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.